काय माम कसं ना बोतलवर ते बघ, ते बघ कसं ई माम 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 न हं? काय ते काय आ आ आ आ आ आ. ए ए हं, हं. कुठे जायचं कुठे जायचं? गुड मॉर्निंग मित्रांनो. हम्म. एच अरे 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 अरे. अ, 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 अ. अ. अच्छा अच्छा असं असं करायचं. हं? हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं. ये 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 हं. ये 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 हं. असं असं दे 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 दे. ए ए ए ए ए ए. हम्म, असं करायचं. कोण करत आहे असं? कोण करत आहे? कोण करत आहे? ए पडशील पडशील. दाखव. हा दाखव जरा, दाखव जरा. असं असं करूया ना ना. काय होतंय? हं? नाक निघत. हं?
ओ भाई, मा मॅ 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 मॅ. काय हा कुठे जायचं सकाळी सकाळीच? हा कुठं? हं? हे मॅ. अच्छा हां, कोणाला टाकते टाटा करते? ताता करा, ताता करा, ताता करा, ताता ताता करा. हा हा. इथे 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 टाटा करा, टाटा करा, टाटा करा ना. शबास. असा असा हा bye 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 bye. हां ए दिदा, ए दिदा, दिदा. हा पा दे, पा दे, दा दादाना पा दे. आ अशा आमचं पा दिजा तर वा मस्त. हा काय आता लिवलायस का तू? हे बघ, या लिवलायस बघ, हातावर कसा लिवलायस त्या, असा मस्त लिवलाय रे. <laughs> मग हाय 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 हाय. कशी ता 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 ता. हे हाय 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 या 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 या. अशा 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 पुढे जाते, पुढे जाते. अच्छा हे थांब थांब थांब, खालतं नाही, खालतं खालतं कमी जायचं ग, शिल्ला लागतील ना सकाळी सकाळी. हम्म. आता मग आता तू तर सांगत आहेस. हा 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 अगो शाबास. हम्म. कुठं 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 खालतं खालतं असं. हा तर मग हा असं बस. ती बाय ती ती कोंबड्या कोंबडी आली बघ, नाही तर आपल्याला खात तिला. काय कोंबडी आली, कोंबडी. मॅ मॅ. हम्म? चावचाव येतील हा, चाव चाव. ते बघ, ते बघ, चाव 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 चाव. ई, असं नाही करत. अरे अरे कोण करत असा? अरे ताकद दाखवते ते, ताकद. आ, सरी. आ, हा, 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 हा. काय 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 हं? कुठं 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 जायचं, कुठं जायचं? हं? हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो. सो आज सकाळी सगळे लाईव्ह आलेले आहेत आपण. वाव, हे बघ.
Thank you मित्रांनो. हो ना, एक तुम्हाला सांगायचं राहिलं, आल्या तर नवीन आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल मित्रांनो, प्लीज यार सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. लवकरात लवकर होऊन जाऊ दे आपली वन के फॅमिली, ठीक आहे. थोडी रिक्वेस्ट आहे. आणि सकाळी असेच व्लॉग व्हिडिओज येतील, काही फनी काही कॉमेडी. आम्ही हां अच्छा हां काय करते, कोकोला बोलवते. अच्छा हे बघा काय चाललंय इथं, कोंबड्यांना बघून बघा काय कसं <laughs> की ब असं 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 काय सांगते त्यांना. हां त्यांना बोलवते, कशाला बोलवते त्यांना? येतील का ते तुला पाहून? हां काय का येतील? हो आम्ही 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 एक मित्रांनो माहिती आहे का, आमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघा, अं, माझी शाळा पार्ट वन टू हे झालं तर आम्ही केलं त्यांना, म्हणजे बनवायचा प्रयत्न केला होता. आणि त्याच्यासोबत आम्ही रात्री एक परत एक शूट केला आहे. सो आम्ही लवकरच त्याला पण अपलोड करायचा प्रयत्न करूया. त्याला थोडंसं अजून एडिटिंग बाकी आहे रे, ते एडिटिंग झालं का मग होऊन जाईल मस्त काम आपलं. सो बघतच राहा आजचा व्हिडिओ, बघू आजचा ब्लॉग आपण द्यायचा प्रयत्न करणारच आहेत. सो ठीक आहे, काय करते ते बघूया मग, नाही का मित्रांनो. माहिती का, मी पहिला एक आपल्या नवीन यूट्यूब चॅनल बनवलं होतं, त्याच्यामध्ये एवढं काही काम झालं नाही खरं म्हणजे. त्याच्यामध्ये आपला वॉच टाईम राहिला होता यार, आणि वॉच टाईम कंप्लीट झाला नाही लवकर, भरपूर टाईम लागला त्याला, म्हणजे कमसे कम वर्ष होऊन गेलं, एक दीड वर्ष झालं. त्याच्यामुळं मी त्या चॅनलवरती काम करणंच बंद केलं. हे नवीन चॅनल आहे आपलं, तर या चॅनलला तरी प्रेम द्यायचा प्रयत्न करा, या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा, एवढी रिक्वेस्ट आहे. आणि नाम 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 हा काय काय आळा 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 हां अच्छा कोको, अच्छा बोलव ना तिला, काय का बोलव ना, बोलव तिला. काय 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 हा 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 ती नाही येत तुझ्याजवळ. काय का हा हा आओ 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 आलो. अं, आठ वाजला, आठ.
हं, हं. कुठे जायचं, कुठे जायचं, कुठे जायचं? हा हा या या आ या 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 ए ए ए ए ए ए ए ए हं, हं. काय झालं? हं? हा, कुठं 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 जायचं? चला चला, कुठं कुठे जायचं? इथं. काय सकाळी सकाळी थंडी पण जबरदस्त आहे. हे, हा, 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 हा. काय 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 कुठं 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 जायचं? हं? ओ भैस, कुठं जायचं? सकाळीच कुठं चालत आहे काय माहिती आता. ला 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 ला. हं. कुठं कुठं जायचं? हं? हं? काय काय गवसतेस? हं? असं जाते घालात जाते. चल बरं, चल. तू इथं नको जाऊ. शी, काय करते तू? हं? इथं आमचा टाइमपास कसा चाललाय. ए नन्या, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. ही प्या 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 प्या. आता नाक निघला. हं? हं? हं, हं, हं. हं. काय झालं? हं? चला ठीक आहे मित्रांनो, आता ड्युटीवर पण लागेल, कामधंद्यात पण बघायला लागेल. तर हे आपलं घर मित्रांनो, हं? हे पण आहे. आणि इथे आपली बाईक ज्याच्यावर आपली यार दररोज कामाला जायचा प्रयत्न. ठीक. आणि हा मित्रांनो, हे लाईव्ह आपण इथेच एंड करायचा प्रयत्न करू, कारण का जे पण आहे रियालिटीमध्ये वागायचा प्रयत्न करतो आपण. काय जास्त काही दाख दाखवत नाही आपण, खूप काही चांगलं करत नाही आहेत. बस तुमच्या सपोर्टमुळे जर काही घर आपलं चांगलं होऊ शकतं. सर्व एवढीच रिक्वेस्ट आहे तुम्हा सर्वांना, जास्तीत जास्त चॅनलला फॉलो करा. जास्तीत जास्त नवीन आपली फॅमिली असेल त्यांना पण सांगा की यार आपल्या भावाला सपोर्ट करा प्लीज. ठीक आहे, दररोज सकाळी तुम्हाला आपल्या चॅनलवरती लाईव्ह येण्याचा आपण प्रयत्न करूया. ठीक आहे, बाय.
मम्मा, ए काय करते? चल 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 चला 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 चला. अरे.